Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
नगर अर्बन मल्टीस्टेट सहकारी बँकेत झालेल्या सस्पेन्स खाते घोटाळ्यात भाजपचे माजी नगरसेवक सुरेंद्र दिलीप गांधी आणि त्यांचे बंधू देवेंद्र दिलीप गांधी तसेच संगीता अनिल गांधी या तिघांना न्यायालयानं काही महिन्यांपूर्वी अजामीनपात्र वॉरंट बजावले होते. न्यायालयीन सुनावणीस गैरहजर राहिल्यानं या तिघांनाही वॉरंट बजावून पुढील सुनावणीस उपस्थित राहण्याचं सांगण्यात आलं होतं. बँकेच्या सस्पेन्स खात्यातून 15 धनादेश वटवले गेले आहेत. यातून काही खाजगी व्यक्तींची कर्ज थकबाकी अदा केली गेली आहे. बेकायदेशीरपणे झालेल्या या कृत्याबद्दल भारतीय रिझर्व्ह बँकेने नगर अर्बन बँकेला 5 लाखांचा दंडही केला होता. न्यायालयात दाखल झालेल्या खटल्यात आधी गांधी परिवारातील कोणाचंही नाव नव्हतं. मात्र बँकेचे लेखापरीक्षण करणाऱ्यांच्या न्यायालयीन सरतपासणीत गांधी परिवारातील सुरेंद्र आणि देवेंद्र गांधी या बंधूंचे आणि संगीता अनिल गांधी या त्यांच्या चुलतीचं नाव स्पष्ट झाल्यानं न्यायालयानं त्यांना समन्स बजावण्याचे आदेश दिले होते. अर्बन बँक घोटाळ्यात सहभाग असल्याच्या आरोपानं युवा नेते सुवेंद्र गांधी यांच्या राजकीय कारकिर्दीला धक्का पोहोचला होता. अनेक दिवसांच्या संघर्षातून अखेर सुवेंद्र गांधी यांना उच्च न्यायालयाकडून दिलासा मिळालाय. सुवेंद्र यांच्यासह तब्बल 7 जणांना जामीन मंजूर झाला आहे. सुरेंद्र गांधी, सरोज गांधी, दीप्ती गांधी, देवेंद्र गांधी यांना अंतरिम जामीन मंजूर झाल्यानं गांधी कुटुंबाला दिलासा मिळालाय. मात्र सुरेंद्र गांधी यांचा जामीन होताच गांधी यांचे इंस्टाग्राम या सोशल मीडिया असलेल्या अकाउंटवर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. कमजोर समझने की गलती मत करना, बहुत सोच समझ कर शांत बैठे हैं हम, असा मजकूर असलेला व्हिडिओ सध्या चर्चेला उधाण देत आहे. गांधी यांच्या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओतून गांधी यांना कोणाला इशारा द्यायचा आहे हे अद्यापही स्पष्ट नाही. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत गांधी यांच्या भूमिकेकडे लक्ष लागून राहिलंय. Bureau report, Times of Ahmednagar.